स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं माझ्या इझी मॅथ्स इन मराठी या यूट्यूब चॅनलवर. संख्यापद्धती या घटकांतर्गत सम-विषम संख्या हा उपघटक आपण पाहतोय. हा आजचा तेरावा व्हिडिओ आहे आपला. छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये हा घटक विभाजित करून आपण प्रत्येक कन्सेप्ट समजावण्याचा प्रयत्न करत आहोत. एकदम मोठा व्हिडिओ केल्यानंतर तुम्ही स्किप करून जाता, कन्सेप्ट लिंक लागत नाही, त्यामुळे आपण छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये हे कन्सेप्ट समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर सम-विषम संख्या या उपघटकांतर्गत स्पर्धा परीक्षेला विचारल्या जाणाऱ्या समसंख्येनंतरची पुढची संख्या, विषम संख्येनंतरची पुढची विषम संख्या किंवा समसंख्येनंतरची पुढची विषम संख्या, विषम संख्येनंतरची पुढची विषम संख्या विचारली तर कसं काढायचं हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. आपण आज काय पाहणार आहोत तर समसंख्येच्या पूर्वीची किंवा मागील एखादी समसंख्या विचारली किंवा समसंख्येच्या पूर्वीची किंवा मागील एखादी विषम संख्या विचारली तर ते कसं सोडवायचं, किंवा एखाद्या विषम संख्येच्या पूर्वी येणारी किंवा मागे येणारी समसंख्या विचारली असेल किंवा एखाद्या विषम संख्येच्या मागे येणारी किंवा पूर्वी येणारी विषम संख्या विचारली असेल तर ती कसं काढायचं वेळ न दवडता आपण पाहणार आहोत. आणि खूप छोट्या छोट्या ट्रिकमध्ये किंवा युक्तीनं कन्सेप्ट समजून घेऊन सांगणार आहोत. सूत्र पाठ करण्यावर भर देण्यापेक्षा आपण सूत्र निर्मितीवर भर देणार आहोत किंवा या उदाहरणाचं सामान्यीकरण करण्यावर भर देणार आहोत. तर आपण पाहूया पहिलं उदाहरण. बेचाळीसच्या पूर्वी येणारी सातवी विषम संख्या कोणती? बेचाळीसच्या पूर्वी, बेचाळीस ही मूळची समसंख्या आहे, त्याच्या पूर्वी, पूर्वी म्हणजे मागे जायचं, बेचाळीसच्या मागे जायचं आपल्याला, पूर्वी म्हणलं तर बेचाळीसच्या मागे जायचं आहे म्हणजे वजा करावं लागणार हे इथं आपल्याला लक्षात घ्यायचं. पण किती करावं किंवा कितव्या संख्यापर्यंत? सातव्या संख्येपर्यंत. आणि ती सातवी संख्या कोणत्या प्रकारची पाहिजे तर विषम पाहिजे. दिलेली समसंख्या आहे, मागं जायचं आहे म्हणजे वजा करायचं आहे आणि कोणती संख्या काढायची तर विषम प्रकारची संख्या काढायची आहे. मग आपण ज्यावेळेस पुढची समसंख्या काढत होतो त्यावेळेस काय करत होतो, या समसंख्या दिलेल्या संख्येच्या आधीची संख्या घेत होतो पहिल्यांदा. मग आपण काय करूया, इकडं जायचं आहे म्हटल्यानंतर इकडली संख्या पहिल्यांदा घेऊया, म्हणजे त्रेचाळीस ही संख्या घेतली आपण. आता त्रेचाळीस ही संख्या घेतल्यानंतर त्याच्या पुढची सातवी विषम संख्या, बेचाळीसच्या पुढची सातवी विषम संख्या किंवा या त्रेचाळीसच्या पुढची सातवी विषम संख्या ही त्याच्यातून वजा होणार आहे मागे जायचं म्हणल्यानंतर. पण किती वजा होणार आहे? सात संख्या होणार आहेत आणि प्रत्येक संख्या दोन ने कमी होते, अशा सात संख्या कमी होणार आहेत, म्हणजेच त्रेचाळीस वजा चौदा करावं लागणार आहे आणि मग उत्तर येतं एकोणतीस. आपण पुढे जाणाऱ्या संख्यांचं उत्तर काढण्यासाठी तीन पद्धती बघितल्या होत्या, त्याच पद्धतीने इथं सुद्धा आपण तीन पद्धतीने हे उत्तर काढण्याचा प्रयत्न करणार आहोत.
दुसरी पद्धत काय असेल तर बेचाळीसच्या लगतची आधीची विषम संख्या कोणती आहे? एक्केचाळीस. ती लिहून घेतली आपण. आणि त्या एक्केचाळीस नंतर आपल्याला आणखीन किती संख्या पाठीमागे जावं लागणार आहे? बेचाळीसच्या पाठीमागे सात जायचं होतं, पण ऑलरेडी आपण एक काढून घेतली आहे एक्केचाळीस. म्हणजे आता किती संख्या पाठीमागे जायचं आपल्याला? सहा संख्या पाठीमागे. पाठीमागे का जायचं आहे तर पूर्वी, आणि पाठीमागे जायचं आहे म्हणजेच काय करायचं आहे? वजा करायचा आहे. अशा किती संख्या आपल्याला पाठीमागे जायचं आहे तर आपल्याला सहा संख्या पाठीमागे जायचं आहे. आणि मग सहा संख्या पाठीमागे जायचं आहे म्हणल्यानंतर सहा आणि एक संख्या दोन ने कमी होते म्हणून सहा गुणिले दोन बारा, आणि हे बारा या एक्केचाळीस मधून वजा केले, उत्तर आलं एकोणतीस. या पद्धतीने सोडवलं उत्तर एकोणतीस आलं, या पद्धतीने उत्तर सोडवलं एकोणतीस आलं. त्याच्यानंतर आपण आणखीन एक पद्धत वापरू शकतो. आपण काय करूया, बेचाळीस नंतरची सॉरी बेचाळीसच्या पूर्वीची बेचाळीसच्या पूर्वीची बेचाळीसच्या पूर्वीची समसंख्या कितवी? सातवी समसंख्या काढू. बेचाळीस वजा पूर्वीची काढायची म्हणून वजा सात गुणिले चौदा, सात गुणिले दोन चौदा आलं. बेचाळीस वजा चौदा अठ्ठावीस आले. आता आपण ज्यावेळेस पुढची संख्या घेत होतो त्यावेळेस वजा एक करत होतो, आता नेमकं त्याच्या उलट करायचं आहे. पुढची संख्या घेत असताना आपण समसंख्येला समसंख्या काढून काय करत होतो? वजा एक करत होतो. पण आता मागची काढत असताना काय करायचं आहे? याच्यामध्ये अधिक एक करायचं आहे आणि मग उत्तर येते एकोणतीस. या तीन पैकी जी सोपी पद्धत वाटते तुमच्या लक्षात ठेवायला तुम्हाला सोपी वाटते, सहज लक्षात ठेवू शकता, त्या तिन्ही पैकी उत्तर आपण तोंडी उत्तर काढू शकतो. मग समजा दिलेली संख्या मोठी असेल किंवा विचारलेली संख्या मोठी असेल, संख्या संख्येचा नंबर न बघता क्रिया कोणती करायची हे पाहायचं, घाबरून न जाता गणित टप्प्याटप्प्याने सोडवायचं, उत्तर अगदी बरोबर येणार आहे. त्यानंतर आपण दुसरा नमुना पाहतोय. दिलेली संख्या एक विषम संख्या असते आणि त्याच्या पूर्वीची समसंख्या विचारलेली असते. पूर्वीची म्हटल्यानंतर परत आपण लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला पाठीमागे जायचं आहे, पाठीमागे जायचं आहे म्हणजेच वजा करावं लागणार आहे. मग आपण पहिलं गणित सोडवलेल्या पद्धतीनं हे आपण ह्या प्रश्नाचं उत्तर आपण तीन पद्धतीनं काढू शकतो. त्रेपन्नच्या पूर्वी येणारी समसंख्या दहावी समसंख्या कितवी? दहावी समसंख्या कोणती? आता त्रेपन्न ही मुळात कशी आहे? विषम आहे. विचारले कोणती? सम. विचारले कुठली? पूर्वीची. पूर्वीची म्हणजे कमी होणार आहे, वजा होणार आहे. मग आपण काय करूया, त्रेपन्नच्या ज्यावेळेस आपण पुढची संख्या काढतो त्यावेळेस काय करतो, आधीची संख्या घेऊन उदाहरण सोडवतो. आता आपण मागे चाललोय म्हणजे उलट करूया, चोपन्न घेऊया पहिल्यांदा, आणि या चोपन्न नंतरची दहावी सम किंवा या त्रेपन्न नंतरची दहावी सम ही एक संख्या असते. आता चोपन्न नंतरची दहावी सॉरी चोपन्न पूर्वीची दहावी, पूर्वीची म्हटल्यामुळे आपल्याला वजा करावं लागणार आहे आणि वजा करायचं म्हटल्यानंतर एक संख्या दोन ने कमी होते, अशा दहा संख्या कमी झाल्या.
चोपन्न वजा वीस, उत्तर आलं चौतीस. याच पद्धतीने आपण पुढे याच गणित दुसऱ्या पद्धतीने बघूया. आपल्याला काय विचारलंय की या त्रेपन्नच्या पूर्वी येणारी दहावी समसंख्या. आपण काय करूया, त्रेपन्नच्या पूर्वीची पहिली समसंख्या काढून घेऊया. ती किती आली आपली? बावन्न आली. आणि या बावन्न पासून आणखीन किती समसंख्या समसंख्या पाठीमागे जायचं आपल्याला? नऊ. म्हणून बावन्न वजा किती समसंख्या जायचं आहे पाठीमाग? नऊ संख्या. एक समसंख्या किती कमी होते? दोन ने कमी होते, म्हणून दोन न गुणलं. बावन्न वजा अठरा, बारातून आठ गेले चार, पाचातून दोन गेले तीन. याही पद्धतीने उत्तर चौतीस आले. याही पद्धतीने उत्तर चौतीस आले. आणखीन आपल्याकडे तिसरी पद्धत आहे. आपण काय करूया, या त्रेपन्नच्या पूर्वीची दहावी विषम संख्या काढूया. त्रेपन्नच्या पूर्वीची दहावी विषम संख्या, त्रेपन्न वजा किती संख्या विषम संख्या पाठीमागे जायचं आहे? दहा. आणि कितीने कमी होतात म्हणून दोन, दोन न कमी होतात म्हणून दोन. त्रेपन्न वजा वीस, उत्तर आलं तेहतीस. ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने उत्तर काढत होतो त्यावेळेस काय करत होतो? वजा एक करत होतो. परंतु पाठीमागे चाललंय म्हणजे काय करायचं आपल्याला? अधिक एक करायचं आहे आणि मग उत्तर येतं चौतीस. जर समविषम संख्या हा कन्सेप्ट आपला पूर्णपणे व्यवस्थित समजून घेतलेला असेल, पूर्वी जायचं आहे, पुढे जायचं आहे, पूर्वीची विचारले, नंतरची विचारले, क्रमागत येणारी विचारले, समाग समोरील विचारलेले आहे, विचारलेली संख्या सम आहे का विषम आहे, ह्या गोष्टी जर आपण समजून घेतल्या तर अशा प्रकारची उदाहरणं आपली चुकणार नाही. आता हेच उदाहरण आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं आहे, हेच उदाहरण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बघूया. जर समजा हेच उदाहरण, पर्याय मी बदलतोय, पर्याय लिहितच नाही आता, हेच उदाहरण आपल्याला थोडंसं वेगळ्या पद्धतीने विचारलं. इथं काय केलं तर दिलेली संख्या सम होती आणि विचारलेली विषम होती, किंवा दिलेली विषम होती आणि विचारलेली सम होती. आपण सरळ काय करूया, विषम नंतरची विषम आणि सम नंतरची सम संख्या काढायचं म्हटल्यानंतर काय करावं लागेल ते आपण पाहूया. त्यावेळेस फक्त आपण एकच क्रिया करून उत्तर काढू शकतो आणि ते उत्तर तोंडी सुद्धा काही वेळेस काढू शकतो. बेचाळीसच्या पूर्वी येणारी सातवी समसंख्या कोणती? बेचाळीसच्या पूर्वीची कितवी? सातवी. कसली? सम. तर काय होणार आहे, संख्या पाठीमागे जायचं म्हणजे संख्या कमी होणार आहे. बेचाळीस वजा पाठीमागे जायचं आहे म्हणजे कमी होणार आहे म्हणून वजा करणार आहे. अशा किती संख्या आपण पुढे पाठीमागे जाणार? समसंख्या सात. एक समसंख्या किती वाढ कमी होत जाते किंवा वाढत जाते? दोन ने, दोनचा फरक असतो म्हणून चौदा. बेचाळीस वजा चौदा बारातनं चार गेले आठ, चारातनं दोन गेले दोन, अठ्ठावीस. म्हणजे बेचाळीसच्या पूर्वी येणारी सातवी समसंख्या ही काय असणार आहे? अठ्ठावीस असणार आहे. त्याच पद्धतीने आपण काय करूया, याही प्रश्नाचं उत्तर बघूया. त्रेपन्नच्या पूर्वीची त्रेपन्नच्या पूर्वीची येणारी सात सॉरी दहावी विषम संख्या कोणती? त्रेपन्नच्या पूर्वीची पूर्वी पूर्वीची म्हणलं की काय करावं लागणार आहे? वजा करावं लागणार आहे. ते कमी होणार आहे. कशात कमी होणार आहे? त्रेपन्न मधनं. त्रेपन्न मधनं किती कमी होणार ते बघायचं आपल्याला. दहा विषम संख्या पाठीमागे जायचं आहे. मग एक विषम संख्या दोन ने वाढते किंवा दोन ने कमी होते. पाठीमागे चाललोय म्हणजे दोन ने कमी होणार आहे. म्हणून हा गुणाकार या त्रेपन्न मधून वजा करणार आपण. त्रेपन्न वजा वीस बरोबर उत्तर आलं तेहतीस. अशा पद्धतीनं सम विषम संख्येच्या पूर्वीची समच्या पूर्वीची सम किंवा समच्या पूर्वीची विषम आणि विषमच्या पूर्वीची विषम किंवा विषमच्या पूर्वीची सम संख्या आपण काढू शकतो. फक्त संकल्पना आपण व्यवस्थित लक्षात ठेवली, अशा प्रकारच्या उदाहरणाचा स्वतः उदाहरण तयार करून सराव केला तर अशा प्रकारच्या उदाहरणावरचा तुमचा स्पर्धा परीक्षेमधला गुण जाणार नाही. निश्चितपणे तुमच्या यशासाठी माझ्याकडून शुभेच्छा असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या गरजू मित्रांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.